नमस्कार, मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. हिंदू धर्मामध्ये कपाळाला हळदी कुंकू लावणं हे अत्यंत प्राचीन काळापासून सुरू असलेली परंपरा आहे आणि ही आजही अबाधित आहे. टिकल्यांचा जमाना जरी आला असला तरी कुंकवाची किंमत ही कधीही कमी होत नाही. थोडक्यात काय, तो कुठला तरी डायलॉग आहे ना, एक बूंद चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानोगे वगैरे वगैरे. अर्थात कुंकवाची ही महती मी तुम्हाला आज सांगणार आहे, किंबहुना पुढच्या तीन भागामध्ये हिची सविस्तर माहिती देणार आहे. तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि या नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. हिंदू पुराणानुसार कुंकू हे लाल रंगाचं असतं आणि लाल रंग हा शक्तीचा प्रतीक मानला गेला आहे. कुंकू हे सौभाग्याचं, प्रेमाचं आणि भरभराटीचं प्रतीक मानलं जातं. लग्न झालेल्या स्त्रियांच्या केसांच्या भांगेमध्ये कुंकुम भरण्याची रीत ही हजारो वर्षांपासून सुरू आहे. हिंदू पुराणानुसार सतीनं आपल्या नवऱ्याचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचं बलिदान केलं आणि तिचं प्रतीक म्हणूनही कुंकू लावलं जातं. तसंच अशी मान्यता आहे की कुंकू लावल्यानं सर्व ज्या देव्या आहेत, विशेषतः पार्वती देवी अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद स्त्रियांना देते आणि तिच्या पतीचं, मुलाबाळांचं वाईट शक्तींपासून संरक्षण करते. अशा या कुंकवाचा इतिहास काय आहे, ही कुंकू लावण्याची प्रथा केव्हापासून सुरू झाली ते आता आपण पाहूया. तसा कुंकवाच्या उगमाचा इतिहास एवढा म्हणावा इतका आपल्याला माहीत नाही, परंतु रामायणामध्ये देखील त्याचा उल्लेख आपल्याला आढळतो. जी मातृप्रधान संस्कृती होती किंवा शाक्त उपासनेमध्ये देवीच्या कपाळी टिळा लावलेला आपण पाहतो, कित्येकदा तो पशुबळीचा रक्ताचा टिळा लावला जाई, त्यावरून सुद्धा कुंकवाची प्रथा ही आलेली दिसते. स्त्री ही जगदंबेचा अंशरूप मानली गेली असल्यामुळं अशा पद्धतीने करण्याची प्रथा ही पूर्वीच्या काळी असावी. कालांतराने समाज प्रगत होत गेला तशी ही प्रथा बंद झाली आणि त्याची जागा कुंकवाने घेतली. तंत्र तसेच संत वाङ्मयामध्ये देखील कुंकुम तिलकाला विशेष महत्त्व आहे. कालांतराने बलिपरंपरा जरी बंद झाली असली तरी कुंकू लावण्याची प्रथा मात्र कायमस्वरूपी राहिली आहे. हल्ली बऱ्याच स्त्रिया कुंकू लावत नाही, ठीक आहे, हरकत नाही, परंतु ज्यावेळेस काही महत्त्वाचे कार्यक्रम असतील तेव्हा आवर्जून कुंकू कपाळी लावावा. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक म्हणून द्रविड स्त्रियांमधील प्रथा भारतात इतरत्र या आठव्या शतकानंतर आपल्याला प्रचलित झालेल्या दिसतात. विवाहाच्या वेळी वरवधूंच्या मस्तकावर मंत्र उच्चारामध्ये पती हा कुंकू भरतो. यावेळेस त्याचा विवाह खऱ्या अर्थाने संपन्न झाला असं मानलं जातं. त्यावेळेपासून ती स्त्री त्या पतीला आपल्या परमेश्वर आणि पती आपल्या पत्नीला लक्ष्मी मानून एकमेकांचे सेवा करण्यात, दीर्घायुष्यासाठी तसेच आनंदाने जगण्यासाठी हा आशीर्वाद परमेश्वराकडे घेतात आणि स्त्रियांना चुकता कपाळावरती पतीचं प्रतीक म्हणून हळदी कुंकू लावतात.
रामायणामध्ये कुंकवाचा उल्लेख येतो तो असा की वनवासामध्ये राम सीतेचं जेव्हा चित्रकूटमध्ये प्रवेश झाला तेव्हा सीतेचं स्वागत अनुसयेने कुंकू लावून केलं होतं. कुंकुम तिलकाची ही प्रथा महाभारत काळापासून अस्तित्वात असल्याचाही उल्लेख आपल्याला सापडतो. महाभारतामध्ये द्रौपदीच्या सोळा शृंगारांमध्ये कुंकू लावण्याचं तसंच कृष्णसखी राधा हिच्या कपाळावर कुंकू रेखाटत असल्याचे उल्लेख आहेत. इतिहासामध्ये जर आपण डोकावलं तर मोहेंजोदडो आणि हडप्पाच्या उत्खननामध्ये मिळालेल्या स्त्री प्रतिमांच्या कपाळावर तर काही भांगांमध्ये सिंदूर दिसून येतो. भारतीय संस्कृतीने कुंकवाला सौभाग्य अलंकाराचा दर्जा दिलाय. विवाहाच्या निमंत्रण पत्रिका असो नाहीतर वास्तुशास्त्री शांतीची निमंत्रण पत्रिका, ओल्या कुंकवाचा, हळदीचा आणि कुंकवाचं बोट लावण्याची आणि त्यावर कुंकवाच्या पाण्याचा शिंक शिंपडा करण्याची प्रथा ही पूर्वापार आहे. देवीच्या मंदिरामध्ये ओल्या कुंकवाचा सडा घालण्याची सुद्धा प्रथा आहे. कुंकवाचे उल्लेख वाङ्मयामध्ये साधारणपणे तिसऱ्या चौथ्या शतकापासून दिसतात. रघुवंशात तसंच भर्तृहरीच्या शृंगार शतकामध्ये कुंकुम तिलकाचा उल्लेख आढळतो. स्त्रियांच्या कपाळावर कुंकू हे तिसऱ्या चौथ्या शतकात जी चित्र रंगवली गेलेली आहेत त्या चित्रांमधूनच आपल्याला पाहायला मिळतं. तसाच कुंकवाचा स्पष्ट उल्लेख सातव्या आठव्या शतकानंतरच्या वाङ्मयामध्ये मोठ्या प्रमाणात केलेला आपल्याला आढळतो. तंत्र वाङ्मयामध्ये तर कुंकुम तिलकाला विशेष महत्त्व आहे. ग्रामदेवतेला कुंकुप्रिय असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी आहे. वटपौर्णिमा, हरतालिका, गौरीपूजन, नवरात्र, लक्ष्मीपूजन, हळदी कुंकू इत्यादी गोष्टींमध्ये कुंकवाला खूप महत्त्व आहे. भारतातल्या ज्या महिला आहेत त्या विविध पद्धतीने कुंकू लावतात. काही छोटं लावतात, काही मोठं लावतात, काही आडवं लावतात, काही पूर्ण भरतात. परंतु सौभाग्याचं लेणं म्हणून सवाष्णींसाठी कुंकवाचं वेगळं महत्त्व आहे. कुंकू हे सौभाग्य चिन्ह आहे, त्याचबरोबर ते सौंदर्य प्रसाधनाचं साधन म्हणूनही वापरलं जाऊ जातं. स्त्रीने लावलेलं कुंकू तिच्या सौभाग्याची म्हणजे पतीची ओळख करून देतं किंवा पतीचे प्रतीक म्हणजे कुंकू, म्हणजेच पतीचं आयुष्य सुरक्षित राहावं यासाठी स्त्रिया आपल्या कपाळावर कुंकू लावतात. आता ही पूर्वापार रूढी आहे. लोकसंस्कृतीनेही कुंकू या प्रतीकाला जीवनाच्या संदर्भामध्ये अर्थपूर्णता प्राप्त करून दिलेली आहे. काळ बदलला, कुंकवाची जागा टिकलीने घेतली तरी सुद्धा काही कारण पारंपरिक प्रश्न मनामध्ये राहतात. जसं की स्त्रीचा पती अकाली गेला, पती वारला आहे, अशा वेळेस स्त्रीने कपाळे कुंकू लावू नये अशी आपल्याकडे पारंपरिक पद्धत आहे. पण काळ बदलल्यानंतर ही प्रथा आपण चालू ठेवायची का?
तसंच कन्यादानाच्या प्रसंगी पती गेला असेल, वारला असेल तर मुलीचं कन्यादान हे मामा किंवा काकाकडून केलं जातं. वास्तविक त्या मुलीला लहानाचं मोठं करणं, असंख्य खस्ता खाण्याचं काम खरं तर तिची आई करत असते. पण असं असताना केवळ विधवा किंवा पती नसल्यामुळं तिला ते करू दिलं जात नाही. हे योग्य आहे का अयोग्य हा प्रश्नही तुम्हाला पडला असेल तर या प्रश्नांचं उत्तर पुढच्या काही भागांमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर कुंकू लावण्याचे आयुर्वेदिक फायदे किंवा शरीरविज्ञान शास्त्रानुसार या कुंकवाचे काय फायदे होतात ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तुर्तास हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला ते मला जरूर कमेंट करून सांगा. आता आपण इथे थांबू आणि भेटूयात कुंकवाच्याच पुढच्या भागामध्ये. ओम साईराम.